मित्र हो, ऐकावं ते नवलच आहे. आपला देश खरोखर वेगवेगळ्या चष्म्यातून बारकाईने जर पाहिला ना तर गंमतच आहे राव. नाटकांमध्ये किंवा चित्रपटांमध्ये एक नायक, नायिका आणि खलनायकासोबतच एक विनोदी पात्र असते बघा. या चित्रपटांप्रमाणे आपला देश देखील एक चित्रपटच आहे की काय? 140 कोटी जनतेमध्ये अधूनमधून एखादा व्यक्ती झटका आल्यासारखा वागतो आणि मीडियासहित लागलीच अख्खा देश त्याच्या वागण्याची गंमत घेत असतो. अशीच गंमत देशात सध्या सुरू आहे. कळलं असेल, ममताकुलकर्णी या अभिनेत्रीची, लक्षात घ्या. नमस्कार मित्र हो, मी रिनेश रंजन. आजच्या या व्हिडिओला तुम्ही देखील एका वेगळ्या रंगाच्या चष्म्यातून शेवटपर्यंत बघा मित्र हो, म्हणजे तुम्हाला सोंगाड्यांची संख्या आपल्या देशात देखील काही कमी नाही असं वाटेल. मित्र हो, हे सोंग सुरू होण्यापूर्वी तुमच्या हक्काच्या या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या जोकर जमातीची कथा शेअर करा. मित्र हो, प्रयागराज येथे सध्या महाकुंभ मेळा सुरू आहे, आपल्याला ठाऊक आहे. याबद्दल जास्त पल्हाड न लावता, कारण तुम्हाला याची माहिती दररोजच मीडियाद्वारे मिळत असते, त्यामुळे मी जास्त काही विस्तारानं सांगणार नाही. मित्र हो, चित्रपटसृष्टीमध्ये 90च्या दशकात आपल्या अभिनयातून, नृत्यातून तरुणांना वेड लावणाऱ्या अभिनेत्रीचं आता नवीन नाव झालं आहे ममता आनंदगिरी, अर्थात ममतानंदगिरी. प्रयागराज येथील किन्नर आखाडा अंतर्गत तिने पिंडदान करून दीक्षा घेतली आणि आखाडा समितीला चक्क 50 लाख रुपयांची रक्कम देऊन महामंडलेश्वर ही पदवी प्राप्त करून घेतली आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. मित्र हो, स्वामी स्वरूप आनंद स्वरूप सहित अनेक साधूंना ममता कुलकर्णीचा हा प्रताप आवडला नसून ही तक्रार उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडे केली आहे. मित्र हो, याबद्दल तुम्हाला भरपूर माहिती मिळाली असेलच, म्हणून मी तुमचा वेळ फुकट वाया घालवणार नाही, काळजी करू नका. या व्यतिरिक्त आपण ममताच्या दुसऱ्या बाजूवर नक्कीच बोलूया. स्वामी आनंद स्वरूप सहित अनेक जण टीका करताना असं म्हणतात की अनेक चित्रपटाच्या मागणीनुसार अर्धनग्न अवस्थेत कंबर हलवून नाचणाऱ्या ममताचं नाव ड्रग्ज केसमध्ये देखील आलाय म्हणतात.
आणि हो, डी कंपनीसोबत देखील ममताचा संपर्क असल्याचा आरोप हा होतो आहे. ममता कुलकर्णी यांच्यावर हा आरोप आहे मित्र हो. कुणी कुठल्या वयात कुठे जावं, संत बनावं की साध्वी, हा ज्याचा त्याचा प्रश्न जरी मित्र हो असला तरी काही घटना आपल्या देशात अगदी चित्र विचित्र घडत असतात. असं म्हणतात की प्रत्येकाचा जन्म या पृथ्वीतलावर वेगवेगळ्या कारणांसाठी होतो. अर्थात प्रत्येक माणसाला विशिष्ट वयात समज आल्यावर आपल्या कौशल्याची जाणीव आपोआपच होत असते, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि ते स्किल अचूक ओळखता आलं तर त्या क्षेत्रात तो किंवा ती व्यक्ती यशस्वी होत असते. यामध्ये काहींच्या वाट्याला प्रचंड प्रसिद्धी येते मित्र. अर्थात त्या प्रसिद्धीचं कारण म्हणजे योग्य क्षेत्राची निवड केल्यानेच ही प्रसिद्धी मिळते. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास अशा लोकप्रिय व्यक्तींचं जे काम आहे त्याने ते काम सोडून फालतूपणा केला की त्याचा उपहासात्मक विनोद होतो. याआधी काहींना चित्रपट सोडून राजकारणात येण्याचं भूत लागलं होतं, आपल्याला ठाऊक असेल मित्र. त्यांचं भूत उतरलं. उदाहरण द्यायचं झाल्यास उज्ज्वल निकम साहेब एक देशातले सर्वोत्तम वकील आहेत, हे आपल्याला ठाऊक आहे. मग निकमांना निवडणुकीचा नी माहिती नसताना इकडे कशाला यायचं हो? अशाच प्रकारे अनेक अभिनेत्यांना देखील राज्यसभेत स्थान मिळत असतं, माहिती आहे तुम्हाला. पण संसदेतील बाकावर बसून अभिनय करता येत नाही, कारण राजकारणाचं राज काही वेगळंच असतं, हे लक्षात घ्या. तसंच ते कुमार विश्वास, तुम्ही नाव ऐकलं असेल, प्रसिद्ध आहे. कुमार विश्वास एक सुप्रसिद्ध कवी आहेत मित्र हो. ते एक अद्भुत वाणीचे धनी देखील आहेत. त्यांना आम आदमी पार्टीच्या भूतानं घेरलं होतं, परंतु कवी असल्याने त्यांच्या लवकर लक्षात आलं आणि ती दुर्घटना टळली. मित्र हो, त्यांनी पुन्हा आपल्या कवितेवर लक्ष केंद्रित केलं आणि आता एका कवी संमेलनाचे ते चक्क 25 लाख रुपये घेतात. अशी घर आया परदेशी सारखी गत अनेक लोकांची, अभिनेत्यांची झाली आहे मित्र. आता या ममताबाईने हे अजब गजब सोंग घेतलं राव, हे मी म्हणत नाही, महाकुंभ मेळ्यात असलेले अनेक संत महंत म्हणतायत. अहो, या बयांनी साधं लग्न जरी केलं ना तर आपल्या देशातील तरुण मजनूसारखे रस्त्यावर फिरतात राव. अहो, अनेकांना अनेक अभिनेत्री आवडायला लागतात म्हणून स्वतःच्या खोलीत चक्क त्यांचे पोस्टर लावतात. एखाद्या हिरोच्या लग्नाची बातमी कळली तर कित्येक तरुण मुलींचा जीव आतल्या आत घुटमळत असतो.
वास्तविकतेला सिनेमा आणि सिनेमाला वास्तविक समजणाऱ्या देशात आपण राहतो, ही देखील एक गंमतच आहे राव. बघा ना ते क्रिकेट, अहो मैदानात सचिन आउट व्हायचा तेव्हा धारदार ब्लेडने हात चिरल्याच्या घटना देखील इथेच घडल्या आहेत. ममताकुलकर्णी आता साध्वी झाल्याने अनेक त्यांच्या जुन्या चाहत्यांना भूक लागत नसेल. आता भगव्या वस्त्रात ममताला बघून अनेकांना तिचा जुना हाफ पॅन्ट किंवा बिकनी बघून दुःख होत असेल हे लक्षात घ्या. साध्वी होण्यासाठी मुंडन करावं लागतं म्हणे, परंतु ममता कुलकर्णींनी चक्क आपल्या जटा घेऊनच दीक्षा घेतली. मित्र, हा चमत्कार 50 लाख रुपयांचा असावा असं मत तिथल्या काही साधूंचं आहे. म्हणून मित्र हो, अहो ऐकावं ते नवलच आहे. पूर्वी राजकीय नेते संत महंतांच्या पायावर डोकं ठेवायचे निवडणुकांच्या निमित्तानं, परंतु चित्र आता अलीकडे अगदी बदललं आहे हो. आता चक्क 11 साधूंनी महाकुंभमेळ्यात अमित शहांची आंघोळच घातली. आपण पाहिलं असेल मीडियाच्या द्वारे. असं चित्र विचित्र सोंग फक्त आपल्याच देशात घडू शकते. ममताकुलकर्णी अलीकडे भगव्या रंगावर जीवापाड प्रेम करणाऱ्या पिढीला साधू महंतांचं भरपूर वेड लागलं आहे. सध्या मित्र हो, महाकुंभमेळा आध्यात्मिक केंद्राकडून व्हायरल व्हिडिओच्या दिशेने धावत आहे. सिनेमाच्या ग्लॅमरपासून गेली 25 वर्षे दूर का होत्या, कुठे गेल्या होत्या, असा प्रश्न ममताला जेव्हा पत्रकार विचारतात तेव्हा मित्र हो गंमतच आहे. ममता कुलकर्णी म्हणतात, मैं गुरु के चरणों में लीन थी, मुझे अब बस संन्यासी जीवन जीना है. देशातील अन्य तरुणींना देखील तिने तिच्यासारखं साध्वी होण्याचं आवाहन केलं आहे. मित्र हो, गेल्या 10 वर्षापासून आपल्या देशात पहिल्यांदाच हिंदू धर्माचा प्रवेश झाला की काय असा भास होत आहे. भगवा रंग हा तिरंग्याचा मोठा भाऊ झाल्यासारखा दिसतो आहे, लक्षात घ्या. महाकुंभमेळ्यातील अर्धे अधिक साधू म्हणतात ममताकुलकर्णी साध्वी होण्यासाठी किंवा दीक्षा घेण्यासाठी पात्र नाही. असं मी म्हणत नाही, साधू म्हणतायत. आता यातील खरे साधू नेमके कोणते आहेत राव हे कळायला मार्ग नाही. मोदीजी सत्तेत आल्यापासून जो साधू आणि साध्वीच्या नादाला लागला आहे, जो तो साधू आणि साध्वीच्या नादाला लागला आहे मित्र. अहो कुणी बागेश्वर कुणी नागेश्वर, प्रत्येक जण मोदींचे होयबा होयबा झाले आहेत, लक्षात घ्या.
अहो, चार शंकराचार्य असतात ना, आदरणीय आहेत ते. चार शंकराचार्यांपैकी एक शंकराचार्य तिघांपेक्षा नेहमी वेगळं स्टेटमेंट देतात. अर्थात साधू संत महंत परंपरा आपल्या देशाला लाभली हे आपल्या भारतीयांचं खरंच अहोभाग्य आहे मित्र हो. परंतु साधू महंतांनी कधी बेरोजगारीकडे देखील एखादवेळी दृष्टी ठेवायला पाहिजे हो. एखाद्या वेळी संधी साधून शेतकऱ्यांचं काय बरं वाईट सुरू आहे या देशात हा प्रश्न देखील मोदी साहेबांना करायला पाहिजे साधू संतांनी, हे लक्षात घ्या. पण हे सर्व साधू संत देखील मोदी शहांना घाबरतात का हो, असं वाटतंय. या अबोल साधूंच्या रूपाने ममता कुलकर्णी सारख्या अभिनेत्री देखील सहज साध्वी बनू शकतात आणि ती इतर तरुणींना देखील भगव्या रंगाकडे ममता आकर्षित करीत आहे, लक्षात घ्या. तर आता राव भीती वाटायला लागली आहे की हा भगवा आणखी जर पसरला तर गावागावातील तरुण तरुणींचं डोकं फिरलं तर बाकी कामधंदे कोण करणार हा प्रश्न उभा आहे. सध्या ममताची माया महाकुंभमेळा गाजवत आहे मित्र हो, तुम्ही बघत राहा, गंमत आहे राव आपल्या देशात. मित्र हो, आज या विषयात या गमतीला आजच्या इथेच विराम देऊया. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.